आजची रेसिपी मी ओट्सची करून दाखवणार आहे. ओट्स अतिशय हलके फुलके आहे पचायला आणि डाएट लोकांसाठी एकदम बढिया अशी ही रेसिपी आहे. इथे अर्धी वाटी ओट्स घेतलेले आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. दोन्ही आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि तिन्ही मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि थोडासा कोथिंबीर याचं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीची आपली पेस्ट झालेली आहे आणि दहा मिनटं आता झाले आणि आपला रवासुद्धा रवा आणि ओट्स त्यामध्ये छान मुरलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं करूनच आपल्याला पाणी टाकायचं आहे. लागेल तसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जसं आपण बॅटर करतो ना ढोकळ्यासाठी त्याच पद्धतीने आपल्याला हा बॅटर करून घ्यायचा आहे. वाटलेलं वाटण टाकायचं त्यामध्ये आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. इथे मी तुम्हाला dhokla करून दाखवणार आहे आणि प्लेटलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं. आता त्यामध्ये मी इनो अर्धी पुडी इनो वापरलेली आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. आता प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पटकन टाकून द्यायचं आहे. आणि गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे कुकरमध्ये, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि ही प्लेट ठेवून द्यायची. अगदी दहा मिनटामध्ये होतो. मोठा गॅस करायचा आणि दहा मिनटामध्ये हा dhokla करून घ्यायचा. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर त्यांच्यासाठी हा dhokla अतिशय सुंदर आहे. आता पॅनमध्ये मी इथे तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला नुसता तसा खायचा असेल तर तसंही तुम्ही खाऊ शकता, परंतु मी इथे थोडंसं तेलामध्ये फ्राय करणार आहे. त्यामध्ये जिरं, तीळ आणि मोहरी टाकायची आपल्याला, थोडंसं तिखट टाकायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला छान थोडंसं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. हा क्रिस्पी अतिशय सुंदर लागतो आणि त्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायचं आणि वरून आपल्याला टमाटर सॉस टाकायचा आहे. आता ही डिश तुम्ही मुलांच्या टिफिनच्या डब्यासाठी करून देऊ शकता. ब्रेकफास्टला अतिशय सुंदर आहे आणि हलका आणि फुलका आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.